कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा काजू बागायतीत फळांवर थ्रिप्स या रोगाची लागण झाल्यानं फळधारणा कमी झाली आहे. तसेच तुडतुडे हा कीटक सुद्धा फळांना नुकसान करत आहे. यामुळे यावर्षी आंबा किंवा काजू झाडांना मोहर मोठ्या प्रमाणात आला होता. मात्र त्या मोहराला मेल फ्लॉवरिंग जास्त होतं, त्यामुळे मोहरातून फळधारणा कमी झाली आहे. त्यामुळे यंदा कोकणातील आंबा आणि काजू पीक कमी होण्याची शक्यता आहे.
ह्यावर्षी आंबा मोहोर हा नोव्हेंबर डिसेंबरपासून सुरू झाला होता आणि चांगल्या पद्धतीने म्हणजे जवळजवळ 50%पेक्षा जास्त झाडांना मोहोर आलेला होता. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना वाटत होतं की ह्यावर्षी उत्पन्न लवकर मिळेल आणि चांगलं मिळेल, परंतु ह्यावर्षी सुरुवातीलाच तुडतुड्याचा मोठ्या प्रमाणात अटॅक झाला. तोही कंट्रोलमध्ये सर्व शेतकऱ्यांनी किंवा व्यापाऱ्यांनी आणल्यानंतर सुद्धा ऐन झाडं फुलोऱ्यात असताना थ्रिप्सचा मोठ्या प्रमाणात अटॅक झाला आणि त्या थ्रिप्समुळे त्या फुलं म्हणजे थ्रिप्सने किंवा फुलकिडीने फुलं खाल्ल्यामुळे त्याला सेटिंग झालंच नाही. शिवाय ह्या वर्षी जो मोठ्या प्रमाणात मोहर आला त्याला मेल फ्लॉवरिंग 90% मेल फ्लॉवरिंग होतं आणि उर्वरित जी काय थोडी फिमेल फुलं होती ती थ्रिप्सने खाल्ल्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारे सेटिंग झालेलं नाही. आणि ह्याचंच उदाहरण बघायचं झालं तर या ठिकाणी हे इथे बघा संपूर्ण झाडाला मोहर आलेला होता, परंतु हा मोहर येऊन संपूर्ण गेला. ह्याला हॉपर्स आणि फुलकीड जास्त तो फुलकिडीचा मोठा अटॅक झाला आणि त्यामुळे हातचं म्हणजे हातीतोंडा आलेलं उत्पन्न सगळीकडे नाहीसं झालेलं आहे. त्यामुळे यंदा आंब्याचं उत्पादन खूप कमी प्रमाणात राहील असं वाटतंय. आणि आता कसं हा जवळजवळ आता जानेवारी संपत आलेला आहे, आता फेब्रुवारी सुरू आहे, आता ह्यानंतर मोहर येण्याची शक्यता कमी आहे आणि त्यामुळे उत्पादन कमी राहण्याची शक्यता आहे. तुडतुड्यावर एक ठोस औषधं मिळालेली आहेत, परंतु हे फुलकिडीसाठी आज कोणत्याही प्रकारचं औषध आपल्याकडे मार्केटमध्ये उपलब्ध नाही. यासाठी आपली जी वेगवेगळी फळ संशोधन केंद्र आहेत, म्हणजे दापोली कृषी विद्यापीठ आहे, वेंगुर्ला फळ संशोधन केंद्र आहे किंवा इतर संपूर्ण महाराष्ट्र किंवा देशभरामध्ये जी संशोधन केंद्र आहे ह्याच्यामधून ह्या थ्रिप्ससाठी कोणत्या ना कोणत्या प्रकारचं औषध ठोस औषध शोधून काढणं किंवा त्याच्यावर उपाय म्हणून औषधं शोधून काढणं महत्त्वाचं आहे. आणि तो जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत शेतकरी असाच म्हणजे दरवर्षी फुलकिडीपासून आम्हाला आंब्यापासून म्हणजे खूप नुकसान होत आहे. यासाठी महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकार यांनी ठोस उपाय करून त्याच्यावर संशोधन करून फुलकिडीवर अगदी चांगलं उपायकारक असं म्हणजे ते थ्रिप्स आपणाला कंट्रोलमध्ये येईल अशा प्रकारची औषधं शोधून काढून आम्हाला सहकार्य करावे ही विनंती.